निस्तव ही संधी या ठिकाणी आलेली आहे. पुन्हा एकवीस तारखेला या ठिकाणी तुमची इथंच सोहळा आहे. पण ज्या वेळेस या महालक्ष्मी मातेचा उत्सव करतात, पण त्या करण्याच्या काही पद्धती वेगळ्या असतात. मला असं म्हणायचं नाही कोणी अशा पद्धतीनं करा, कोणी तशा पद्धतीनं करा, आपल्याला काही देणं घेणं नाही. पण मनुष्य जीवनामध्ये ज्याला जे अनुभव असतोय त्याच पद्धतीनं करत असतोय. तो ज्याच्या त्याच्या अनुभवाचा प्रश्न असतोय बरं. मला जर इकडला अनुभव जास्ती असेल तर मी तेच करणार. मला कीर्तन करण्याचाच अनुभव थोडाफार आहे आणि तुम्ही जर म्हणलं महाराज मृदंग वाजवा, जमल का? जमू शकणार नाही. इकडे आमचे गायनाचार्य म्हणतील महाराज तुम्ही एक चाल म्हणा, जमल का? नाही. फक्त भजन तेवढंच घेतो, बाकी दुसरं चाल वगैरे काही घेता येत नाही. कारण ज्याला ज्या पद्धतीचा अनुभव असतोय त्याच अनुभवाप्रमाणे माणूस आचरण करत असतोय, बाकी दुसरं काही. आणि प्रत्येक माणसाला कुठला ना कुठला तरी अनुभव असावा. असावा म्हणण्यापेक्षा प्रत्येक माणसाला अनुभव असतोय, पण आपल्याला असलेल्या अनुभवातून आपण जर कार्यरत झालो त्यापासून मिळणारं आपलं सुख आणि दुःख हे काय होतं याचा अनुभव अगोदर असला पाहिजे.
अनुभव आले अंगा ते या जगा देखते, ते या जगा देखते, ते या जगा देखते. अनुभव आले अंगा तो या जगा देखते, ते या जगा देखते, तो या जगा देखते.
अनुभव असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आता तो या जगात येत असे कधी स्वतःला असला तरच, आणि मलाच अनुभव नसेल तर मी जगाला काय देणार आहे? आता प्रत्येकाला अनुभव असतोय. आता कुणाला कशाचा अनुभव असेल किंवा कुणाला कशाचा असेल, अनुभव नाही असा जगामध्ये कोणीच नाही. पण आपल्याकडे जे अनुभव आहे तो अनुभव आपल्या